The Daily Update News.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यवतमाळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सकाळी वाघापूर चौकात शेतकरी चळवळीतील प्रमुख कार्यकर्त्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केलं. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याची तयारी करत असलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी मुख्यमंत्र्यांच्या मार्गात अडथळा निर्माण करण्याच्या शक्यतेनं रोखलं. स्थानबद्ध करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये कॉम्रेड सचिन मनवर, कॉम्रेड कृष्णा पुसनाके, शेतकरी आंदोलक प्राध्यापक पंढरी पाठे आणि अभिलाष खंडारे यांचा समावेश आहे. त्यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी आपले मत व्यक्त करताना आंदोलक प्राध्यापक पंढरी पाठे म्हणाले, सरकार वारंवार शेतकऱ्यांची गळचेपी करते, मात्र अशा प्रकारे अटक करून आमचा लढा थांबणार नाही. त्यांनी सरकारला स्पष्ट आव्हान देत म्हटलं की शेतकऱ्यांची त्वरित कर्जमाफी आणि ओला दुष्काळ तातडीने जाहीर व्हायलाच हवा. प्राध्यापक पाठे यांनी पुढे दसऱ्याच्या मुहूर्तावर या शेतकरी लढ्याचे पडताच राज्यभर दिसतील असा इशाराही दिला. सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गांभीर्याने विचार न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठीचा हा संघर्ष अधिक व्यापक करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सरकार जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन शांत बसणार नाही.
मित्रांनो नमस्कार. प्राध्यापक पंढरी पाठे. तुम्हाला कल्पना असेल, आम्ही शेतकरी मुवमेंटच्या माध्यमातून सातत्यानं काम करतो. मी, माझे सहकारी कॉम्रेड सचिन मनवर, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अभिलाष खंडारे सुद्धा. आमचा सातत्यानं एकच प्रयत्न आहे की या यवतमाळमधील कापूस उत्पादक पट्ट्यातील शेतकऱ्यांना कायम न्याय मिळावा, या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये प्रामुख्याने विदर्भामध्ये ओला दुष्काळ जाहीर व्हावा, या अनुषंगाने आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. पण आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस यांचा दौरा होता. सीएम साहेबांना आम्ही खऱ्या अर्थानं मानतो, because ते विदर्भाचे जाणते नेते आहेत. पण अशा कालखंडामध्ये पोलीस यंत्रणेवरती सरकार इम्पॅक्ट टाकतं, प्रेशराईज करतं आणि आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करतं. लक्षात घ्या, आमचे काही तस्करीचे धंदे नाही आहेत. आम्ही साधारण कार्यकर्ते आहोत आणि शेतकऱ्यांच्या न्यायप्रविष्ट भूमिका सरकारच्या दरबारी मांडण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न असतो. पण पोलीस यंत्रणेवरती अशा पद्धतीचा इम्पॅक्ट टाकून आम्हाला अटक करणं, आमची गळचेपी करणं मला वाटतं चुकीचं आहे. याचा अर्थ असा होतो की सरकार कुठेतरी चुकतंय. लोकशाहीची गळचेपी करण्याचा प्रयत्न सरकार सातत्यानं करतोय. ते पोलीस मायबाप आम्हाला अटक करतात because त्यांच्यावरती प्रेशर आहे. शेवटी प्रत्येक जण हा शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा पोरगा आहे. जर उद्याच्या काळात शेतकऱ्यांचे प्रश्न, त्याचे विवंचना, त्याचे दुःख आणि वेदना मांडायच्या तर मांडायच्या कुणाकडे, हा एक महत्वाचा आणि जातीवंत प्रश्न आहे आणि हा प्रश्न घेऊनच आम्ही लढतोय. पण या सरकारचा या ठिकाणी मी प्राध्यापक पंढरी पाठे, अभिलाष खंडारे, कॉम्रेड सचिन मनवर, जो खऱ्या अर्थानं पॅन्थर आहे, यांना अटक करून सरकारला काही साध्य होणार नाहीये. यांच्या यानंतरच्या काळात सुद्धा हा लढा सातत्यानं याच पद्धतीनं राहील. पोलीस यंत्रणेचा किती आमच्यावरती दबाव येऊ द्या, सरकार जे करायचं ते सरकारला करू द्या. उद्याच्या काळात दसऱ्यानंतर जी ठिणगी महाराष्ट्रामध्ये पेटेल याचं उदाहरण हे यवतमाळमधनं सुरू होईल, हे आपण लक्षात घ्यावं. अधिक जास्त बोलत नाही.
पोलीस यंत्रणेला सुद्धा आमचं सहकार्य आहेच, सामंजस्याची भूमिका आहेच. हे सर्व लोक वरिष्ठ आहेत पहिली गोष्ट म्हणजे, आणि या बांधवांना सहकार्य करणे अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही भावना दुखावणं आमचा हा हेतू नाही, हे आपण लक्षात घ्यावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.